ओम श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री गुरु ओम धनदाय देहि माम. ओम धनदाय नमोस्तुते. निधिपदमाची भवतु तत्वप्रसादाय धनधान्य संपदा. मन लावून ऐकावे, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगरात एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होतं. नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणाने वैतागली, रागाने घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासनी. त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. ते तिने पाहिले. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेली, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वाने ती फुगली. गरिबांना विसरली. तोऱ्या थाटांना फुगली. दासदासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचे नाव होते शांबाला. एके दिवशी काय झालं, देवीने म्हातारीचं रूप घेतलं. फाटकी वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कोणी? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण गो तू? आलीस कोठून? काय काम काढलं आहेस? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय काय? मधून हळू आवाजात खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आले ग. राणीला भेटायचंय. कुठे आहे ग राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील. तुला ग त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, ऊन धुवून बोलतील. त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारी रागावली, मनोमनी संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दरिद्री मेली. आज झाली राणी पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना. मीच तिला लक्ष्मीव्रत सांगितलं देवीचं, तिनं ते केलं. आता राणीपदावर बसली, देवीला आठवणही राहिली नाही देवीची. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली आहे, गोरगरिबांची पर्वा नाही. थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब अनभिकारण, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावेच लागेल. तेव्हा तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिने म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगाल, मी ते नेमाने करीन. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, चुकली माझी आई. तिच्या वतीने मी क्षमा मागते. कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या, पाया पडते तुमच्या. म्हातारी मला मुलीची दया आली. म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी महाडीवरून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला ग आली? जा इथून म्हणते ना, उठ म्हणते ना, जातीस की नाही? दुसरी घरं नाही दिसली तुला? म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आट्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दासी पण गेलं. संसार सुखाचा झाला. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी शांबालेने लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळे नियमधर्म पाळले. 4 गुरुवारी तिने लक्ष्मीव्रत केले. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी शांबालेचा विवाह झाला. राजवैभवातली शांबालेला राजवैभव मिळाले. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखासमाधानाचा संसार चालू होता. भद्रश्रवा सूर्यचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचं राज्य सूर्यचंद्रिकेचे राणीपद गेले. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनातून फिरून राजाराणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावेसे वाटले. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीने भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईने ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधराने माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. सन्मानाने वस्त्रकंठी हार दिला. शांबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्यानं सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयाला मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईने तिने झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला कोळसेच दिसले. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सूर्यचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं, नशिबाचे भोग भोगायचे आहेत. सूर्यचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोहोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईने ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आली, नदीकिनारी बसली, खूप दमलेली दिसली, तिला आणायला कोणीतरी पाठवा. शांबालेने सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच शांबालेने आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईने स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्या मोत्यांचे दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. शांबालेने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळला. शांबालेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलावलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीदेवीच्या कृपेने ती या जन्मी राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीने चारही गुरुवारी व्रत केले. ते आईने पाहिले. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावाने प्रार्थना करीत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोहोचायला शांबाला सोबत गेली. 4 दिवसांनी शांबाला निघाली. मालाधर राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचे भान तिला नव्हते. मालाधराने विचारलं, माहेरून काय आणलंस? शांबालेने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसले? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मीठ मिळत नाही का? मीठ मिळतं ना, पण हे मीठ वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात आहे. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज शांबालेच्या सांगण्यातली खोच राजाने हेरली. तो विचारात गुंगला. शांबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ते मिठानेच. मीठ नसलेला पदार्थ अळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चयाने उठला. त्याने आपले सेवक सासऱ्यांकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवाने अनुमती दिली. मालाधराने मुख्य सेनापतीला तात्काळ भेटावयास बोलवले. सेनापती आले. त्याने मालाधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकांच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतींनी व्यवस्था केली. सेनापतींनी व्यवस्था. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराच्या सैन्याचा शत्रूचा फडसा पाडला. अपूर्व विजय मिळाला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळालं. मालाधराला व शांबालेलाही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली. सैनिकांनी शत्रुराज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराने आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालाधराने भद्रश्रवास सूर्यचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. शांबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळला. तिनं व तिच्या आईने उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वानाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा तिसरा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा तिसरा दिवस, मंगलमुहूर्ताचा दिवस. मालाधराने मालाधराचं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केले. त्याने या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला. तो आजन्म घरची स्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावे. त्याच्या घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. चप्पल कडेला ठेवचे तू बाजूला ठेव, सँडल दारात ठेव ना, एका बाजूला ठेव.
पाणी दे गं.
पाणी प्यायचं का? ग्लास घे का? ए पॉकेट घे ग्लास.
मोसंबी कोण आणली?
आईने आणली.
मला पण दे.
पुन्हा थांब जरा. पूजा झाली का पुन्हा? पाणी पी नाही आहे. आरती करू दे. श्री स्वामी समर्थ. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, महालक्ष्मी देवीची कथा वाचून झालेली आहे.
काय काय आहे का द्यायचं?
यो काय इथं कॅरीबॅगमध्ये ठेवली.
तुला आहे का?
काय इथं?
हे चार्जरचं वायर त्यांचंच आहे वाटतं हे.
मी मला माहीत नाही ना गं, बघितलं नाही मी. बघा बरं कोणता आहे ते. हे त्या इथले काय कॅरीबॅग.
काय वाटतं?
तीच असं बघा, त्यांना दाखवा. तीच आहे का मग? नाही तर. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक तू स्थूल सूक्ष्मी, करोरपुरवासी सुरवर मुनिमाता, पुरहरदायिनी मुरहर प्रियंकाता, कमलाकारे जटिला जटिला जन्म विधाता विधाता, सहस्त्रवदनी भूधरण पुरे गुणगाता, मातुर्लिंग गदा खेटक रवी किरणे, झळके हाटक वाटी पियुष रसपानी, माणिक करसना सुगुरु स्नामयनी, शशीधर वदना राजसमदनाची जननी, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. ताराशक्ती अगम्य शिवभजका गौरी, साख्य म्हणती प्रकृत निर्गुण निर्धारी, गायत्री गायत्री निज बीजा निगमासारी, प्रकटे पद्मावती निज धर्माचारी, अमृत भरिते सरिते अधुरती वारी, मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी, वारी माया पटल प्रणत परिवारी, हे रूप चिद्रूप दावी निर्धारी, चतुराने कुशिती कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझ्या निज भाळी, पुसून चरणातील पद सुमने शाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही. साही विवादाता पडले प्रवाही, ते तो भक्ता लावे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्ववदने तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज भाषा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्ववदने तारक संजीवनी. जय देवी जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सली भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ जय गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. तर छान अशी महालक्ष्मी देवीची आजची गुरुवारची पूजा झाली. इथे छान असं दिव्यामध्ये फूल पण तयार झालेलं आहे. आजची पूजा महालक्ष्मी माताला खूप आवडली. दिव्यामध्ये जर जरा फूल तयार जर झालं तर आपली सेवा, आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचली असं समजायचं असतं. आमचं नाही. तर तोपर्यंत केळी टाकून घेते नंतर.
स्वयंपाक केला की पुरण म्हणजे चपाती भाजीचा नैवेद्य दाखवून घ्यायचा.